रस्ताच नाहीये.
मी पुलावून वर चढून पलीकडे गेलो.
तुम्ही वर चढून पलीकडे गेला.
काय असतं, मंत्री आलाय का नाही याच्यापेक्षा आपले भाऊबंद आहेत.
होय.
याच्यात आपल्याला मराठा, याच्यात धनगर, याच्यात माळी, याच्यात कोळी, सुतार, लोहार हे बघून नाही चालणार ना.
होय. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
इथं आपलं रक्त एक आहे, शेतकरी बाप आपला एक आहे. इथं आलेलं संकट त्याच्यावरचं जाण्यासाठी काम करावं लागन, तर आपण एका शेतकऱ्याच्या बापाचे लेकरं म्हणू शकतो.
हम्म. होय.
इथं जर तुम्ही जात आणली तर ह्याला माणुसकी नाही म्हणलं जात.
हम्म.
प्रत्येकाला आता माणुसकी, आता ती मायमाऊली
होय.
धनगर बांधवाच्या सुद्धा ओक्साबोक्शी रडत होती.
होय.
जात नाही भाऊ त्या डोळ्यातल्या पाण्यात. तुमच्यात जर खरंच माणुसकी जिवंत असेल ना, संकटाच्या ठिकाणी तुम्हाला धावावंच लागत, तर छत्रपतीच्या स्वराज्यातले आपण, नाही तर अजिबात नाहीत.
बरोबर. होय.
आपण सुद्धा बेगडी झालो मग.
होय.
जाती जातीसाठी स्वार्थी होऊन बसलो आणि आपल्या समोर माणसं तरफडून मरतायत, तरी आपण जर तिकडं पाऊल आपला वळत नसला तर हे मात्र खूप राज्यासाठी, देशासाठी आणि माणुसकीसाठी घातक आहे.
हम्म, हम्म.